आपण बरेचदा बघतो की आपल्याला काहीतरी हवं असतं आणि मग ते आपल्याला मिळत नाही. कधी कुठे जायचं असतं तर खूप भलं मोठं ट्रॅफिक लागतं, मग आयदर आपण कंटाळा करतो, प्लॅन्स कॅन्सल करतो किंवा आपल्याला काही ना काहीतरी कटकट होते. कधी जॉब इंटरव्ह्यू आहे आणखीन मग तो मनासारखा जात नाही आणि अशासारख्या अनेक गोष्टी की जिथं आपल्याला वाटतं की अरे आपल्या बाबतीत असं का होतं आहे सगळं. आणि मग आपण जगातल्या सगळ्या गोष्टींना नावं ठेवायला सुरुवात करतो, नशिबापासून, सिच्युएशन्सपासून, बाकी लोकांपासून, सर्वांना नावं ठेवायला अगदी छानपैकी सुरुवात करतो. आणि मुळात त्याचं जे काही कारण आहे, जे मला वाटतं ते मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. Maybe one of the reasons, पण आज मी त्याच्याबद्दल बोलणार आहे. तर ज्या वेळेला अशी काही कुठली गोष्ट घडते तेव्हा एक प्रश्न आपण स्वतःला विचारायचा की माझ्याकडून, माझ्या मनात कॉन्शियसली ऑर सबकॉन्शियसली काही Resistance तयार झाला आहे का, काही प्रतिकार तयार झाला आहे का? म्हणजे मला ॲक्च्युली कुठे त्या ठिकाणी जायचं नाही आहे पण जावं लागणार आहे, आणि मग जेव्हा ते जायचं नाही आहे मनाला तेव्हा अशा प्रकारचा कुठला प्रॉब्लेम होतो का? किंवा चेंज, जेव्हा लाईफमध्ये कुठलाही चेंज होत असतो तेव्हा आपलं शरीर किंवा आपलं मन या गोष्टींसाठी पटकन तयार नसतं आणि मग अशा वेळेला अंतर्गत Resistance म्हणजेच प्रतिकार तो तयार झालेला असतो. सो सगळ्यात आधी तो प्रश्न विचारायचा की आपली तयारी आहे का? जर का आपली तयारी आहे तर 50% जॉब is done. एक उदाहरण सांगते माझ्या आयुष्यातलं. मी दुसरी तिसरीपर्यंत एका शाळेत होते आणि ती शाळा मला खरंच खूप आवडायची. तिथले टीचर्स किंवा तिथले सगळं सगळं वातावरण मला खूप आवडायचं. बसने जायचो आम्ही आणि मग आई जो टिफिन वगैरे द्यायची, म्हणजे एकूणच the whole thing मला त्याच्याशी खूप, मला ती गोष्ट खूप आवडत होती. आणि मग अचानकपणे काही काळानंतर दुसरी तिसरीनंतर माझ्या आईबाबांनी आमच्या दोघांची, माझी आणि माझ्या भावाची शाळा बदलली. आता त्यावेळेला त्या गोष्टीचा खूप राग आला होता, आणखीन अजिबात आवडलेलं नव्हतं आणि खूप चिडचिड झाली असेल. पण ते वय असं असतं की या भावना स्वतःलाच समजत नाहीत, त्यामुळे सांगायचा काही प्रश्न येत नाही. आईबाबांनी हा निर्णय का घेतला होता तेही मला अजूनही माहिती नाही, पण ठीक आहे. पण ज्या दुसऱ्या शाळेत मी गेले त्या शाळेमध्ये मी कधीच सेटल होऊ शकले नाही. त्याचं रिझन असं आहे की माझी या शाळेची असलेली अटॅचमेंट आधीच्या, त्यांनी मला ती शाळा ॲक्सेप्ट नाही करू दिली. बरेचदा आयुष्यात आपल्याला काही निर्णय आपल्या मनाविरुद्ध घ्यावे लागतात. बरेचदा सिच्युएशनमुळे, काही वैयक्तिक कारणांमुळे काही डिसिजन्स आपल्याला असे घ्यावे लागतात की ते प्रत्येक वेळेला आपल्याला आवडतात किंवा पटतात असं नाही. मग अशा वेळेला जर का आपल्यामध्ये ऑलरेडी खूप Resistance तयार झालेला असेल तर जी नवीन परिस्थिती आहे, नवीन जी गोष्ट आपल्या आयुष्यात येते ती गोष्ट ॲक्सेप्ट करायची आपली कंप्लीट तयारी नसते आणि त्यामुळे थोडक्यात माझं असं म्हणणं आहे की एखादं काम होत नाही आहे किंवा एखाद्या गोष्टीचा जास्त त्रास होतोय तर पहिल्यांदा स्वतःला विचारा की आपण आपल्या मनाच्या आत कुठल्याही प्रकारचा Resistance या गोष्टीसाठी तयार झालेला आहे का. बरेचदा तो Resistance बाहेर काढून ॲक्सेप्टन्स आला की बऱ्याचशा गोष्टी सुरळीत होतात विथ टाईम ऑल्सो. म्हणजे जशी नंतर मला त्या शाळेबद्दल आपुलकी फार वाटली नसली तरी I settled after a point, maybe काही काळानंतर मी सेटल झाली असेल, पण this is very important की ॲक्सेप्ट करा. मला माहीत आहे की बोलणं सोपं आहे, आणखीन करणं सोपं नाही आहे, पण तो एकच ऑप्शन असेल आपल्यासमोर की आहेत जर का this is the situation आणि आपल्याला ती त्याच्यातनं जायचं तर आहे, तर ती जर का ॲक्सेप्ट करायची आपण ताकद आणली स्वतःमध्ये किंवा ती जर का ॲक्सेप्ट करायची तयारी दाखवली इवन 50% तरी आपलं काम बरंचसं सुरळीत होतं. Of course change always is uncomfortable. कुठल्याही प्रकारचा चेंज किंवा आयुष्यातला बदल हा नेहमीच अनकम्फर्टेबल असतो, पण म्हणून तो नेहमीच वाईट असतो असं नाही. बरेचदा चेंज हा आपल्यामध्ये आपली ग्रोथ करण्यासाठी आलेला असतो. So acceptance makes a lot of difference. त्यामुळे Resistance जर का असेल तर तो बाजूला करून ॲक्सेप्ट करायची थोडीफार कला स्वतःमध्ये आणा.